आणि आपले एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांचं भाषण काय नेहमीच भाषण आहे, आम्ही गिरणी कामगारांना घरं दिली. साहेब तुम्ही घरं दिली नाहीत, तुम्ही फक्त चाव्या वाटपाचं काम केलं. तुम्ही का असू द्या, देवेंद्र फडणवीस साहेब असू द्या किंवा अजितदादा असो, फक्त चाव्या वाटपचं काम केलं. आणि
गिरणी कामगार एकजुटीचा, अरे घर आमच्या हक्काचं, अरे घर आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही गिरणी कामगार.
नऊ जुलै दोन हजार पंचवीसला जो आम्ही मोर्चा काढला, त्या मोर्चा काढला आणि नंतर आमचा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या दालनात मिटिंग झाली आणि त्यांनी सांगितलं ज्या ज्या आमच्या मागण्या होत्या त्यांनी मान्य केलं, पण त्याचा आजपर्यंत मिटणार मिनिट्स आलं नाही. मिनिट्स का आलं नाही मला त्याच्यामध्ये काय समजत नाही. म्हणजे सरकार जाणून टाळाटाळ करते किंवा आम्ही कुठे कमी पडतोय का, आम्ही अजून बरं आम्हाला गिरणी कामगाराच्या ह्याला धार दिली पाहिजे, ह्याला ताकद दिली पाहिजे गिरणी कामगार. कारण काय माहिती आहे, दोन ऑक्टोबरला जे मेळावे दोन झाले, सन्माननीय उद्धव साहेब आणि सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उद्धव साहेबांचा जो ते परंपरा आहे, आपले हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार ऐकायला पूर्ण महाराष्ट्रातून मराठी बांधव एकत्रित होता. ऊन पाऊस वारा काही असेल कुठली तमा न बाळगता स्वतः यायची, तीच परंपरा उद्धव साहेबांनी चालू ठेवली. ह्या वर्षी पण बराच पाऊस होता, चिखल होता, तरी त्या चिखलामध्ये मराठी माणूस तळागाळाचा जो का असेल, सामान्य कामगार वगैरे असं काय असो, ते सगळे त्यांचे विचार ऐकायला. मला एवढीच खंत वाटते की आसूड ओढण्याचं काम उद्धव साहेब चांगले करतात, पण कुठेतरी गिरणी कामगाराबद्दल ते विषय मांडला नाही. मला थोडीशी खंत वाटते उद्धव साहेबांबद्दल की जर तो जर आमचं एकच मत आहे, विरोधी पक्ष उद्धव साहेब आहेत, विरोधी पक्ष शरद पवार साहेब आहेत, विरोधी पक्ष काँग्रेस आहे, त्यांनी जर सरकारला ठणकावून सांगितलं की नऊ जुलैचा गिरणी कामगार मोर्चा काढला, त्याच्यावरती तुम्ही काही ना काहीतरी बोला, त्याच्यावर काही ना काहीतरी प्रक्रिया चालू झाली पाहिजे. सगळे जर नऊ जुलै प्रक्रिया थंड झाली आणि आपले एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांचं भाषण काय नेहमीच भाषण आहे, आम्ही गिरणी कामगारांना घरं दिली. साहेब तुम्ही घरं दिली नाहीत, तुम्ही फक्त चाव्या वाटपाचं काम केलं. तुम्ही का असू द्या, देवेंद्र फडणवीस साहेब असू द्या किंवा अजितदादा असो, फक्त चाव्या वाटपचं काम केलं. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे तुम्ही जे बोलताय एक लाख गिरणी का एक लाख मराठी कामगार मराठी लोकांना की आम्ही मुंबईत आणणार, जवळजवळ एक ते सव्वा लाख गिरणी कामगारच आहेत, त्यांना जर तुम्ही स्थानिक जे आहेत पहिले जवळजवळ ते कोणी चाळीस वर्ष, कोणी पन्नास वर्ष, कोणी तीस वर्ष, वीस वर्ष मिलमध्ये घाम गाळलाय, रक्ताचं पाणी केलंय. त्यात जर गिरणी कामगाराला तुम्ही स्थानिक केलं जो मुंबईमध्ये, ऑटोमॅटिकला गिरणी काम मराठी माणूस येतो. आणि दुसरे जे ज्यांच्या घरं तुटलेत, झोपडपट्टी असो किंवा चाळी असो किंवा बिल्डिंग असो, त्या त्यांना स्थलांतरित केले बाहेर, ते पण येऊ शकतात. म्हणजे एक तुम्ही एक काय बोलता, दोन ते अडीच लाख लोक कुटुंब येऊ शकतात. आणि त्याचा जर आकडा पाहिला ते सात ते आठ लाख लोकांचा वस्ती होऊ शकते. माझं म्हणण्याचा एकच उद्देश आहे, उद्धव साहेबांना तुम्ही जरा हॅमरिंग करा गिरणी कामगार. माझा मी एकदम छोटा कार्यकर्ता आहे, तुम्हाला सांगण्याइतपत नाही, पण माझं सांगण्याचा एकच उद्देश आहे, मी गिरणी कामगाराच्या भावना म्हणतो, माझ्या भावना न म्हणता गिरणी कामगाराच्या भावना म्हणतो. आणि मी चौदा संघटना सांगू इच्छितो की चौदा संघटना आपली एक मोठी ताकद आहे. ती ताकद आपण सगळे जसे एकत्र आलो, जसे जरांगे पाटील साहेबांनी जो निर्णय घेतला, स्वतः उपोषणाला बसले होते आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या त्यांनी मान्य करून घेतल्या. ते कोर्टात टिकू का नाही टिकू तो नंतरचा प्रश्न आहे, पण त्यांनी मान्य करून घेतल्या आणि कोर्टात टिकतील असं काही विरोधकांना वाटते. छगन भुजबळ साहेब असू द्या की काँग्रेसचे अध्यक्ष असू द्या, नाना पटोले, त्यांच्या आग पात्र होते म्हणजे त्यांना माहिती आहे की हे कुठे ना कुठेतरी टिकल्या जाणारे आहेत. म्हणजे जे आपले देवेंद्र फडणवीस घरं आपले हे दिले, काय मान्य केलं मराठ्यांच्या मागण्या, त्या कोर्ट कोर्टादरबारी टिकणार आहे असं त्या आम्हाला ग्राह्य वाटते, कारण काय तेवढे आगपाटर करणार नाही. तसंच जर गिरणी कामगाराबद्दल जे आता उद्धव साहेब असू द्या, राजसाहेब असू द्या किंवा नाना पटोले असू द्या का शरद पवार साहेब असू द्या, ह्यांनी जर आवाज उचलला तर मला वाटत नाही की राज्य सरकार जे आहे बसल्या सत्तेवरती ते ताबडतोब लवकरात लवकर मार्ग काढतील. कारण राज्य सरकार त्यांचं आहे, केंद्र सरकार त्यांचं. पण ते कसं माहिती आहे का, जी विरोधी पक्ष ताकद आहे ताकद थोडी कमी पडते, ती ताकदीला त्या शक्तीला बळ द्यायचं गिरणी कामगार ता ताकद द्यायचं काम करेल. फक्त त्यांनी निर्णय घ्यायचा म्हणजे तुम्ही कधीही आम्हाला बोलवा, कुठेही बोलवा, आम्ही याला तयार आहोत. आणि तशा चौदा संघटना जसा नऊ जुलैला जो कार्यक्रम धरला तसा एक कार्यक्रम नऊ जुलै संघटना ठरवावा. सन्माननीय सचिन भाऊ आमचे नेतृत्व करतात, तसेच आपले गोविंदराव आदिक साहेब नेतृत्व करतात, त्यांच्या महाराष्ट्राने चौदा संघटना एकत्र आल्या. मी फक्त एक कार्यकर्ता म्हणून सुचवतो की चौदा संघटनेच्या प्रत्येक प्रतिनिधी जर उपोषणाला बसले किंवा सर्वच गिरणी कामगार लक्षात येऊन उपोषण बसले सकाळी ते संध्याकाळी किंवा जोपर्यंत प्रश्न निकालात निघत नाही सर्वच गिरणी कामगार उपोषणाला बसले तर मला वाटतं याच्यातून काही ना काहीतरी चांगला मार्ग निघेल, गिरणी कामगाराला मुंबईत घर मिळेल ही आशा पल्लवी जागृत.
आतापर्यंत सर्व संघटना आपापल्या विचारांनी वेगवेगळे लढत होते, गिरणी कामगारांच्या प्रश्नांसाठी आपापले मत मांडत होते सरकारपर्यंत. परंतु आता चौदा संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि तरीही आता गेले तीन महिने तुम्हाला अजूनही सरकारकडून उत्तराची अपेक्षा आहे आणि अजूनही तुम्हाला उत्तर मिळालेलं नाही आहे. याकडे तुम्ही कसं बघताय?
मी तेच म्हणलं, आमचं दुखणं तेच आहे. तीन तीन महिने झाले. मला वाटतं फक्त आता मला वाटतं त्या निवडणुकीची वाट बघा, जोपर्यंत निवडणूक डिक्लेअर होत नाही तोपर्यंत ते मिनिट देणार नाही असं माझं माझं वैयक्तिक मत आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांना माहिती आहे जर मिनिट दिलं किंवा जी आर काढला तर वांगणी आणि सेलूला कुठेतरी आळा बसेल. सध्या वांगणी सेलूचे फॉर्म जोरात भरले जातात, भरपूर प्रमाणात भरले जातात. मला वाटतं वांगणीला दहा हजाराचा टप्पा आला आहे, सेलूचा पण दहा हजाराच्या वरती टप्पा गेला आहे, त्याला कुठेतरी ब्रेक लागेल असं सरकारला वाटतंय किंवा सरकारच्या बाजूला संघटना आहेत त्यांना वाटतंय. सरकारच्या बाजूला संघटना तेच वाटतंय की मिनिट्स लवकर आलं नाही पाहिजे, लवकर आणि हे आलं नाही पाहिजे, जी आर लवकरात नाही आला पाहिजे. जास्तीत जास्त थांबवण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी असं समजू नका तुम्ही थांबवताय. चैन दाबण्याचा किती प्रयत्न केलात, जेवढी चैन दाबाल तेवढी चैन उसळून येते.
आता जे गिरणी कामगारांनी फॉर्म भरलेले आहेत याचा डेटा सरकारकडे आहे, म्हाडाकडे आहे, परंतु अजूनही बरीचशी वंचित अजून आहेत या योजनेपासून, यांचीही संख्या खूप मोठी आहे. मग यांच्या बाबतीतला कसा प्रश्न तुम्ही सो म्हणजे सरकारकडे मांडणार आहात आणि कशा पद्धतीने तुम्ही याकडे बघणार आहात?
नाही नाही दहा जुलै दहा जुलैला जो आमचा तो विषय होता, आपण बोललो ना आता मी याच्या बोलण्यात चैन बोललं ते स्प्रिंग बोलतो आपण, जेवढी स्प्रिंग जेवढी दाबतो, जेवढं मी गिरणी कामं दाबण्याचा प्रयत्न केला तेवढा गिरणी कामगार उसळून निघणार आहे. तसं गिरणी कामं दाबण्याचा प्रयत्न करू नका. आणि काही संघटना त्यांच्याबरोबर आहेत, त्या संघटना मी आवाहन करू इच्छितो की गिरणी कामगाराला जर मुंबईत घर मिळत असेल तुम्हाला काय त्रास होतोय का? आणि जर तुम्ही ज्या जागा काय आहेत, सेंचुरी असो इतर मिलच्या जागा असो, मग त्या जागेबद्दल बोलायचा तुम्हाला अधिकार नाही आहे. तुम्ही जर बाहेर घेऊनच चालत बा बाहेर, तर मिलमधल्या ज्या जागा आहेत त्याच्याबद्दल तुम्ही कशाला बोलता? तुम्ही डबल ढुलकी करू नका. एका ठिकाणी कुठं तर स्थिर व्हा, बाहेर तर बाहेर बोला, आतल्या तर आत बोला. तुम्ही बाहेरचं घर सोडून द्या, आमच्याबरोबर राहा, तर आम्ही आपण सगळे एकत्र लढलो तर लवकरात लवकर आपल्याला न्याय न्याय मिळेल. आणि सगळ्या संघटनेच्या प्रतिनिधींना मी सांगू इच्छितो की आपण एकत्र बसून एक ठोस काहीतरी निर्णय घेऊ राज्य सरकारच्या विरोधात. उपोषणाला बसायचं मी एक सुचवलं, उपोषणाला बसायचं काय काय ठरवलं, चौदा संघटना एकत्र बसून ठरवतील आणि त्याच्यामध्ये जो काही निर्णय होईल तो म्हाडाला मोर्चा घेऊन जायचा का मंत्रालयामध्ये घुसायचं, जो काही निर्णय घेतील ते चौदा संघटना घेतील आणि त्याचं नेतृत्व आपले सन्माननीय सचिन भाऊ करतात, तेच निर्णय सर्वस्व घेतील. त्या त्या कोनगावचं तुम्ही बोलतात तर कोनगावचा तर चौदा संघटना एकत्र आल्यामुळे हा विषय घेणं मला योग्य वाटत नाही, तरी पण मी बोलतो.
दोन डिसेंबर नाही ऐका ना, दो नाही दोन डिसेंबर दोन हजार सोळाला ती लॉटरी निघाली रंगशारदाला.
नाही, मी आपल्या गिरणी कामगारांच्या हिशोबाने बोलते.
त्यावेळी आमच्या संघटना एकमेव संघटना रस्त्यावर उतरली होती. आम्ही विरोध केला होता. काही संघटना मांडीला मांडी लावून बसल्या होत्या. त्यावेळेस त्यांना धोका पुढचा दिसला होता, पण आम्हाला पुढचा धोका माहिती होता की भविष्यात हे बाहेर एकदा गेल्यानंतर काय अवस्था होती काय नाही. तर त्यावेळेस जर सगळ्या संघटना एकत्र असत्या तर सरकारची हिंमत नव्हती कोनगावला घेऊन जायची. आता मी कोनगावच्या जे गिरणी कामगार आहेत त्यांच्या बरोबर आहे, त्यांच्या भावना मी जवळून पाहिल्यात. मी दोन तीन वेळा तिथून जाऊन आलो आहे. त्यांचं खरोखर त्यांना सुविधा नाही काही काय नाही. त्यांच्या जे त्यांनी आवाज उठवला आहे, ज्यांनी जो निर्णय घेतला तो काही निर्णय घेतील, योग्य निर्णय घेतील, तर माझा तर त्यांना पूर्ण पाठिंबा असेल, कारण त्यांचा रास्ता आहे. आम्हाला घरं नकोच, आम्हाला जे आम्ही पैसे भरले ते आम्हाला व्याजाने परत द्या, आमच्या चाव्या रिटर्न घ्या. कारण काय माहिती, तिथे पनवेलला उतरल्यानंतर एक तर रिक्षा मिळत नाही, बस नाही. अशा राज्य सरकारने कोणी एखादी बस तरी चालू करावी. हे जा प्रत्येक बसचा जर फेऱ्या फेऱ्या काय केल्या, बस नाही, रिक्षा काय, रिक्षा तीस रुपये एकाच सीट मागे घेतात, मग तिघे चौघे आल्यावर दीडशे ते दोनशे रुपये येऊन जाऊन लागतात. त्यामुळं ते त्रस्त झाले. आजूबाजूला बाजारपेठ नाही, लहान मुलांची शाळा नाही, आणि तिथे रूम त्यांनी घेतल्यात त्यांना भाडे करून मिळत आणि भाडे करून नाही मिळत. दुसरी गोष्ट, त्यांना भाडे किती मिळते? जर भाड्याने गेल्या चार आणि पाच हजार, आणि मेंटेनन्स किती आहे? पाच हजार मेंटेनन्स, आणि भाडं किती मिळते? पाच हजार. आणि त्याच्यात जर काय प्रॉब्लेम आला तर काय बऱ्याच मला वाटतं मी सगळी केल्यानंतर माझ्या लक्षात आलं, लोकांना ताबा घेऊन रूम बंद आहे, त्यांना भाडेकरूच मिळत नाही. मग ज्यांनी घराचा हप्ता लोन काढला असेल ते हप्ते जाणार कुठून? नंतर त्यांना घर असं सोडून द्यावं लागतं. म्हणून ते बोलतात त्यांच्या मागण्या रास्त आहेत, त्यांचा संताप रास्त आहे, त्यांचा ज्या ज्या त्यांचा जो ज्या सा समस्या उद्भवतात आणि त्यांना आपला उद्रेक बोलून दाखवला बोरेकर साहेबांकडे, म्हाडाचे उपाध्यक्ष, तर त्यांच्याकडे ज्या मागण्या उद्रेक बोलून दाखवलं किंवा पत्रकार समोर दाखवलं, खरोखर त्या ठिकाणी मी असतो तर मी पण तसंच झालं असतो. आणि त्याचा मा माझा त्यांचा त्यांच्या मताला मी सहमत आहे.
मुंबईतच घरे का, ह्या प्रश्नाला हे उत्तर असू शकतं का की का नको ती?
मुंबईला मुंबईतच घर काय, मी मिटिंगमध्ये आत्ता बोलून दाखवतो, जर उद्या मुंबईत घर मिळालं तर आता मुंबईतला मिनिमम भाडं किती?
उदाहरण
पंचवीस ते तीस हजार भाडं आहे. जर त्यांनी लोन काढलं तीस हजार असलं, लोनचा हप्ता गेला पंधरा हजार, पंधरा हजार त्या हप्त्याला मिळू शकतो. म्हणजे दोन्ही कुटुंब चालवू शकतो, घराचा हप्ताही चालू शकतो आणि एक त्याचं कुटुंब चालू शकतो पंधरा हजार. तसं उलटं आहे, सेलू, वांगणी किंवा कोनगाव तिथे काय माहिती आहे का, रूमला भाडंच चार आणि पाच हजार मिळणार आहे आणि हप्ता पंधरा हजार, दहा हजार आणून टाकायचे. आणि सध्या मिल कामगार कुठे कामाला नाही आहेत, सगळे त्यांच्या नोकऱ्या सुटल्यामुळे घरी आहेत. ते सगळं आहे ते मुलांच्या, कोण मुलीच्या किंवा काही तुटपुंजी पेन्सिल असेल किंवा त्याच्यावरती किंवा त्यांनी मिळालेलं जे पी एफ प्रायव्हेट फंड वगैरे तो जपून ठेवला जातो, त्या तुटपुंजीवरती चालू आहे जीवन.
काय सांगाल आपल्या चॅनलच्या माध्यमातून गिरणी कामगार जे आपले खूपच म्हणजे या उपस्थित नाही आहेत किंवा अजूनही अपेक्षित आहेत की तुमच्याशी भेट घालू इच्छित असतात?
मी नाही, गिरणी कामगारांना मी एवढंच सांगू इच्छितो, तुम्ही जिथे असाल तिथे आम्हाला पाठिंबा देत राहा. व्हॉट्सअपद्वारे द्या, फेसबुकद्वारे द्या, इंस्टाग्रामद्वारे द्या किंवा मीटिंगला उपस्थित दाखवा. कारण काय माहिती आहे, हे एकीचं बळ आहे. एकत्र आला तरच हा प्रश्न सुटणार आहे. प्रत्येकजण म्हणतो मी जाऊन काय फरक पडतोय, नाही, एक थेंबे थेंबे तळे साचे. कसं आहे माहिती आहे, सातत्य महत्त्वाचं. आमच्यावर लोक बरेचसे कार्यकर्ते म्हणतात आम्ही जाऊन काय करू. तुम्हाला एक उदाहरण देतो, किती काळा पत्थर दगड असू द्या, त्याला जर सतत धार पाण्यात तुम्ही टाकली तर त्या धारेने पत्थर दगड फुटला जातो. तसंच हे आहे, प्रत्येक वेळेस मिटिंगला तुमचा काही ना छोटे मोठे कार्यक्रम झाले पाहिजे, संघर्ष चालू राहिला पाहिजे, सरकारच्या लक्षात आणून दिलं पाहिजे की गिरणी कामगार जिंदा आहे, गिरणी कामगार जिवंत आहे, शेर अभी तक जिंदा है, टायगर जिंदा है, टायगर अभी जिंदा है लढने के लिए.
चळवळ सुरू.
आणि टायगरला जोपर्यंत घर मिळत नाही तोपर्यंत टायगर शांत बसणार नाही. आमचे सगळे गिरणी कामगार टायगरच आहेत. टायगर प्रमाणे तुम्ही डरकाळी फोडा आणि राज्य सरकारच्या डरकाळीनं खडबडून जागा झाल्या पाहिजे. आणि दोन हजार सव्वीसमध्ये, दोन हजार पंचवीस संपते, दोन हजार सव्वीसमध्ये गिरणी कामगारला कुठे नाही कुठेतरी घराची हालचाल झाली झाली पाहिजे. आणि सर्व गिरणी कामगारांना जसं बिल्डिंग चाळीचं केले की अगोदर लॉटरी काढली, प्रत्येक कुठल्या माळा कुठल्या माळातून कोणाला कुठं घर आहे ते बिल्डिंग चाळीचं सगळ्यांना माहिती आहे. तसं गिरणी कामगारांची जागा दाखवा, जागा मुंबईमध्ये, आणि किती माळाची बिल्डिंग, चोवीस माळाच्या बिल्डिंग होतात, आणि प्रत्येकाच्या हातात चावी पहिली द्या, कुठल्या घरावरती कुठले असेल. आणि हे सांगू इच्छितो. आणि येणाऱ्या दीपावलीच्या सर्व गिरणी कामगार बंधू आणि भगिनींना माझ्या खूप खूप शुभेच्छा.
आमच्या संघटनेचे आनंद मोरे सर यांच्या संघटनेतून मी मनीषा पेडामकर बोलत आहे. वंचित मिल कामगारांची, म्हणजे ज्यांनी फॉर्म भरलेत नाही त्यांच्याबद्दल मी सरकारला एवढेच विनंती करून सांगते की तुम्ही आता आमच्याकडे बघा, कारण तुम्ही सर्व लोकांचे विषय मांडताय पण आमचे विषय मांडत नाही. जो मिल कामगार रक्ताचं पाणी केलंय, रक्ताचं घाम गाळलाय, मग तुम्ही त्यांना मिल कामगारांना बाहेर नेण्यापेक्षा आमच्या मुंबईमध्येच द्या आणि त्यांचे विचार करा, विचार करा. आमच्या संघटनेचे आनंद मोरे सर एवढे चौदा संघटनेला घेऊन पुढे काम करतायत, तसंच मिल कामगारांनी सगळ्यांनी मिळून आम्हाला सपोर्ट करा आणि पुढे न्या. कारण का मिल कामगारांना रूम भेटल्याशिवाय कोणताहीच मिल कामगार शांत राहत नाही, कारण सगळ्यांची आशा लागलेली आहे की आम्हाला रूम मिळावं. कारण मुंबईच्या बाहेर जाऊन जसं पनवेलवाल्यांची दशा झाली तशी आम्हाला बाहेरच्या लोकांची करून घ्यायची नाही आहे. तसंच मिल कामगारांना मुंबईतच घरं द्या अशी आम्ही संघ सरकारला व मुख्यमंत्र्यांना विनंती करून, कळकळीची विनंती करून सांगतो की आम्हाला मुंबईमध्येच घरं द्या आणि आमच्या मिल कामगारांचा विचार करा.
नमस्कार, मी रमेश शिवाजी तांबे, आमचे स समितीचे अध्यक्ष आनंद मोरे साहेब यांच्या संघ यांचा संघटक आहे मी. मी आपल्या म चॅनल माध्यमाला सांगू शकतो की नऊ जुलैला आम्ही जो मोर्चा काढला, चौदा संघटना एकत्र आली होती माननीय सचिन भाऊ यांच्या माध्यम आणि मोहिते साहेबांच्या यांच्या मार्गदर्शनात मोर्चा काढला. आणि आम्हाला आज तीन नऊ जुलै ते आज आज बारा तारीख बारा ऑक्टोबर आहे, तीन महिने आम्हाला मेरिट देत नाही. कारण मेरिटचा अर्थ काय, तुम्ही मेरिटचा अर्थ की प्रारूप यादी असते, ती यादी जर तुम्हाला प्रारूप यादी तुमच्या तुम्हाला भेटली की त्यांच्या त्या आधी तुम्हाला संघटनेत तुम्हाला विचार करून त्यात पारदर्शकता दाखवावी लागते, म्हणून ते मेरिट यादी देत नाही. कारण का त्यांना ती मेरिट यादी द्यायचीच नाही. कारण आता आता काही दोन म्हणजे आता दोन या दोन महिन्यामध्ये महानगरपालिका निवडणूक आहे, तर त्या निवडणुकाच्या पहिले जर मेरिट दिली आम्हाला तर आम्ही काय ना काय तरी उपोषण करू, काय ना काय करू, असं कुठेतरी त्यांना भीती आहे, म्हणून ती यादी देत म्हणून ते प्रारूप यादी देत नाही. कारण का आपण यांना मेरिट दिलं की मेरिटच्या माध्यमातून लोक काय काय आंदोलन करतील, काय करतील, तो हा सरकारचा एक रचलेला डाव आहे, म्हणून ते आम्हाला मेरिट देत नाही, म्हणून ते आपल्याला मेरिट देत नाही. आणि माझं म्हणणं एक आहे की आता तुमच्या माध्यमात सांगू शकतो गव्हर्नमेंटला, सरकारला की बाबा तुम्ही गिरणी किती अंत बघणार आहे अजून चव्वेचाळीस वर्ष आम्ही संघर्षच करतो आणि आम्ही तुमची इच्छा आहे की आम्ही संघर्षच करत राहायचं काय? आज कधी तुम कधी तुम्हाला दया वाटण्याची गिरणी कामगारांची? तुम्ही बोलता आम्ही कामगारात देतोय, घरं दिली घरं दिली, घरं कधी दिली तुम्ही? एक लाख चौऱ्याहत्तर कामगार होता, ब्याऐंशीमध्ये तो संपावर गेला आणि त्यात तुम्ही तुम्ही कट कट काढली एकोणीसशे ब्याऐंशीची आणि तिथे कामगाराला अर्ध संपवला. तर घर कामगारांची किंमत चार घर कामगारांची संख्या चार लाख पंधरा हजार होती, ती तुम्ही एकोणीसशे ब्याऐंशीला कट ऑफ डेट आणून ती एक लाख चौऱ्याहत्तर ते आणली आणि ती एक लाख चौऱ्याहत्तरमध्ये पण नव्याण्णव हजार लोक पास झाले आणि पंधरा हजार निर्णय नाही लागला आहे आणि तीस हजार अपात्र केले गेले. आणि अपात्र गेले का दोनशे चाळीसचा पुरावा द्या, पण काही लोकांना दोनशे चाळीसचा पुरावा दिला आहे तरी पण त्यांना अपात्र कर करतात आहे. ही जाचा गट कट केली आहे तरी पण आता आता एक व्यक्ती माझ्याकडे आला होता, तो तर मला स सर्टिफिकेटमध्ये मला इलिजिबल दाखवत नाही. त्याला बोललो इलिजिबल देतो, दोनशे चाळीसचा पुरावा त्या लोकांनी अर्ज कडच केला आहे, तर तुम्ही पुन्हा अपलोड करा तर होणार. माझी आपल्या चॅनलमध्ये सरकार विनंती आहे की बा मुंबई, मी बोलतो मुंबई मराठी माणूस राहावा, त्यासाठी तुम्हाला असं वाटत असेल तर आम्हाला लवकर लवकर मुंबईत घर द्यावे हीच विनंती करतो. जय महाराष्ट्र.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.